उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
हिंदीची सक्ती रद्द हिंदीची सक्ती रद्द
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
अरे या फडणीसचं करायचं काय? अरे या फडणीसचं करायचं काय? अरे या अजित पवारचं करायचं काय? अरे या मिंधेचं करायचं काय? उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो. उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
हिंदीची सक्ती रद्द हिंदीची सक्ती रद्द
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
अरे या फडणीसचं करायचं काय? अरे या फडणीसचं करायचं काय? अरे या अजित पवारचं करायचं काय? अरे या मिंधेचं करायचं काय? उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो. हिंदीची सक्ती
झालीच पाहिजे.
हिंदीची सक्ती रद्द, हिंदीची सक्ती रद्द. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, राज साहब तुम आगे बढ़ो, आदित्य साहब तुम आगे बढ़ो.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या वतीने आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो महाराष्ट्र सरकारने फडणवीस साहेबांनी जो हिंदी सक्तीचा जी आर काढलेला आहे, पहिलीपासून हिंदी, हा जो सक्तीचा निर्णय आहे तो अन्यायकारक आहे. महाराष्ट्रातून मराठी भाषा एकीकड मोदी साहेब म्हणतात की आम्ही अभिजात दर्जा दिला मराठीला, दुसरीकडं ती मराठी नष्ट कशी होईल, मराठी संपेल कशी, असा प्रयत्न या भाजपवाल्यांनी चालवलेला आहे. म्हणून महाराष्ट्रातली जनता एवढी दूध खुळी नाही. आज जर.